आज आपण yeast recipe बनवणार आहे. ही yeast पाव बनवण्यासाठी, ब्रेड बनवण्यासाठी वापरली जाते. तर ही yeast विकत आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी ही yeast बनवू शकतो. ते खूप सोपी पद्धत आहे. घरच्या घरी आपण एकदम सोप्या पद्धतीने ही yeast बनवू शकतो. यीस्टसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण गव्हाचं पीठ घेतले. हे बघा, हे अर्धी वाटी गव्हाचं पीठ आहे. जे आपण चपात्याला वगैरे वापरतो तेच गव्हाचं पीठ आहे. हे अर्धी वाटी घेतले, चाळून घेतलेलं आहे. हे दही, साखर आणि पाणी मी पातेले घेतले. हे बघा, असं एक पातेले घेतले आणि याच्यामध्ये आपण पाणी उकळून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला हा पेला भरून पाणी घ्यायचं आहे. हे बघा, लक्षात घ्या, हा पेला घेतलाय मी. हा पेला भरून पाणी आपण उकळून घेणार आहे. हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. याच्यानंतरची प्रोसेस सांगते मी तुम्हाला.
आपण गॅस चालू करून घेऊया आणि त्याच्यावरती हे पातेले ठेवायचं आहे. याच्यामध्ये आपण एक पेला पाणी घातले आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि पाणी आपण गरम करून घेणार आहे. पाण्याला उकळी काढून घेऊया. हे बघा, हे पाणी आपलं असं गरम झालंय, चांगलं उकळलंय. आपण गॅस बंद करून घेऊया.
हे बघा, हे आपलं पाणी गरम झालेलं आहे. हे आपण खाली घेतले. आता yeast तयार करायची म्हटलं की पाण्याचं टेम्परेचर योग्य असावं लागतं. जर पाणी थंड असेल तर त्याच्यामध्ये बॅक्टेरिया तयार होत नाही ना, आपल्याला जसं पाहिजे तशी yeast तयार होत नाही जशी पाहिजे तशी. तर त्यासाठी पाण्याचं टेम्परेचर योग्य हवं असतं. बघा, आपण एक पेला गरम पाणी करून घेतलेलं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये पाण्याचं टेम्परेचर राखण्यासाठी तुम्हाला याच्यावरती एक उपाय सांगते. पाण्याचं टेम्परेचर राहण्यासाठी आपण हे बघा, असं एक पेला पाणी गरम करून घेतलं होतं, त्याच्यामध्ये 2 पेलं पाणी घातले म्हणजे हे टेम्परेचर बरोबर झालेलं आहे. जास्त थंडही नाही आणि जास्त गरमही पाणी नाही, हे असं योग्य प्रमाण आहे. हे बघा, तर याप्रमाणेच पाणी गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पाण्याचा अंदाज येत नसेल तर मी जे दिले त्या मापानुसार तुम्ही पाणी गरम करा. एक पेला गरम पाणी केलं की त्याच्यामध्ये 2 पेले थंड पाणी घालायचं, म्हणजे पाण्याचं टेम्परेचर बरोबर होतं. हे बघा, मी असं ताट घेतलंय छोटंसं, याच्यामध्ये आपण अर्धी वाटी घेतलेलं हे गव्हाचं पीठ घालायचं आणि या वाटीमध्ये आपण अर्धी वाटी पाणी घेणार आहे. जे आपण जास्त पाणी गरम केलेलं होतं मिक्स करून ते साईडला ठेवणार आहे आणि या अर्धी वाटी पाण्यामध्ये आपण दही मिक्स करणार आहे. हे बघा, एक चमचा, 1.5 चमचा मी दही घातले. हे बघा, आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि या दह्यामध्येच अर्धा चमचा साखर घालायची. हे बघा, आणि हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे असं मिक्स करून घ्यायचं. जे आपल्याला yeast तयार करायचे आहे, तर हे गव्हाचं पीठ आहे आणि या पाण्यामध्ये आपण दही आणि साखर घातली. तर आता हे पाणी आपण याच्यामध्ये थोडं थोडंसं ओतून हे आपण पीठ मळून घेणार आहे. हे बघा, ह्या ताटामध्ये जे पीठ आहे याच्यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घेणार आहे. हे बघा, हे असं ओतताना असं हलवून असं थोडंसं ओतायचं आणि हे पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचं टेम्परेचर योग्य ठेवा, तरच आपलं व्यवस्थित होईल ते पीठ आहे ते, नाहीतर व्यवस्थित होणार नाही, फुलणार नाही अजिबात. जे आपण घेतले तेही आपण पूर्ण नाही वापरणार. बघा, असं हलवून वापरायचंय, असं मिक्स करून घ्यायचंय. एकदम छान अशी yeast तयार होते. असं व्यवस्थित मिक्स करायचं. बघा किती छान मिक्स झाले. अगदी थोडंसं आता घालणार आहे पाणी. तुम्हाला वाटेल एक चमचा साखर घातली, छोटा चमचा होता त्यामुळे एक तुम्हाला दिसते असं एक चमचा घातली. चमचा जर मोठा असेल तर तुम्ही अर्धा चमचा वापरायचा. हे बघा, हे आपलं व्यवस्थित मिक्स झाले. हे बघा किती मस्त अशी तार आली ह्याला, एकदम मस्त झाले. अजून ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू, अगदी जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडंसं पाणी घालत घालतच हे मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, आता मी हा काचेचा ग्लास घेतलाय, या ग्लासमध्ये हे पीठ टाकणार आहे. हे बघा, म्हणजे ते तुम्हाला दिसेल याच्यामधून की ते किती फुलले काय फुलले असं दिसेल. स्टीलच्या भांड्यात वगैरे ठेवलं तर ते दिसून येणार नाही, त्याच्यासाठी मी हे काचेच्या ग्लासमध्येच घालते. हे बघा,
हे सर्व आपण असं याच्यामध्ये व्यवस्थित घालणार आहे. काचेच्याच भांड्यात हे ठेवायचं आहे yeast तयार होण्यासाठी. प्लास्टिकच्या वगैरे बरणीमध्ये ठेवू नका, कारण प्लास्टिकमुळे ते व्यवस्थित होत नाही. काचेच्या भांड्यामध्ये ते स्वच्छ आणि चांगलंही राहतं. हे बघा, हे असं आपण भरले. बघा, तुम्हाला दाखवते नंतर अजून. हे बघा, या ग्लासमध्ये आपण एवढं असं भरून ठेवले. हे बघा, एवढं झाले. तर आपण याला वरून कागद बांधणार आहे. हे बघा, जे आपण शेंगदाणे साखर वगैरे आणतो तोच कागद आहे. ह्याला व्यवस्थित असं पॅक करून घेणार आहे. हे बघा, आणि वरून असा रबर बांधते. तुम्ही रबर बांधा अथवा दोरा बांधा, हवा बंद ह्याच्यामध्ये असलं पाहिजे, याला अजिबात हवा लागली नाही पाहिजे. हे पूर्ण पॅकमध्ये असावं. हे बघा, हे असंच आपण ठेवून देणार आहे. हे बघा, असंच आपण ठेवून देणार आहे. आज केले हे, आज दिवसभर ही तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता किंवा असं उबदार कपड्यामध्ये घालून मोठ्या, तर तुम्ही ते उबीला ठेवू शकता. जिथे ऊब येईल अशा ठिकाणी हे ठेवायचं, म्हणजे ते आंबतं, जसं जसं आंबेल तशी yeast तयार होते आणि ती वर फुलत येते. मी तुम्हाला दाखवते किती दिवस करायचे आणि किती प्रोसेस आहे याची. हे बघा, हे आपलं झालंय. याला फक्त हवा आत नाही गेली पाहिजे, हे गरमच राहिलं पाहिजे. तर आपण ह्याला ठेवून देऊया. मी तुम्हाला अजून दाखवेन नंतर. आपण yeast बनण्यासाठी ठेवली होती, तर मी तुम्हाला म्हटलं होतं मी तांदळाच्या डब्यामध्ये हे ठेवलेलं आहे. हे बघा, असा मोठा डबा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे बघा असा टॉवेल गुंडाळून ग्लास ठेवलेला आहे आणि खाली तांदूळ आहे, त्याच्यामध्ये मी अशी वाटी ठेवली आणि याच्यामध्ये मी तो ग्लास ठेवला होता. आणि हे बघा, असा टॉवेल वरून घालून अशी कॅरी बॅग घातली होती. हे बघा, अशी कॅरी बॅग घालून मी ठेवलं होतं, त्यामुळं त्याला उभारा भरपूर आलाय. आणि तुम्हाला दाखवते, हे बघा त्याला किती मस्त अशी जाळी आली आणि फुलले पण हे भरपूर. हे बघा, मी असं ठेवलेलं त्याला, त्याच्यामुळे ते चांगलं आंबले. जसं आपल्याला पाहिजे तसं yeast तयार झाले. मी तुम्हाला जवळूनही दाखवते, तुम्हाला ते काढून दाखवते. आता आपण हे कागद काढून घेणार आहे. रबर आणि कागद काढून साईडला ठेवायचं आणि तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान त्याला बबल्स आलेत आणि yeast छान तयार झाली. हे बघा जाळी मस्त पडली, एकदम मस्त झाले. बघा तुम्हाला दिसत असेल, एकदम छोटी छोटी अशी याला जाळी आली. एकदम परफेक्ट असं आपलं yeast तयार झाले. हे बघा आपण याला एक रात्र आणि एक दिवस काल पूर्ण ठेवलं होतं आणि काल काढूनही बघितलं आपण, सकाळी काढून दाखवलेलं. तर त्याच्यानंतर हे बघा आज सकाळी आपण बघतोय एकदम छान अशी yeast झाली. तुम्हाला दाखवते हलवून. हे बघा एकदम लिक्विडमध्ये अशी झाली आणि याला जाळी आहे. हे बघा बबल्स दिसतेत ना, अशी आपल्याला yeast हवे. ही आपली yeast तयार आहे. हीच yeast पावामध्ये ब्रेडमध्ये वापरते. एकदम परफेक्ट अशी आपली yeast तयार आहे. ही yeast तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. ही yeast केली की लगेच वापरा, न वापरायची नसेल तर तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. त्याच्यावरती तुम्ही वापरू नका, कारण नवीन दुसरी ताजी करा, कारण जास्त दिवस ही वापरायची नसते yeast. तुम्ही 2 ते 3 दिवस ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, त्याच्यानंतर ही वापरायला योग्य नाही. तर तुम्हाला जेव्हा कधी पाव ब्रेड बनवायचे असतील त्यावेळेला तुम्ही ही बनवून घ्या, म्हणजे तुम्हाला ही आरोग्यालाही चांगलं आणि यीस्टही चांगली बनते. याच्यापेक्षा जास्त पुढं गेलं तर yeast खराब होती, चांगली राहत नाही. तर आपल्याला पूर्ण किती दिवस लागले, 2 रात्री आणि 1 दिवस लागले, त्याच्यामध्ये ही yeast तयार झाली. परफेक्ट एवढा टायमिंग गेला, एक पूर्ण दिवस आणि 2 रात्री एवढा दिवस आपण हे ठेवलं होतं, त्यामुळे ही आपली yeast चांगली तयार झाली. ही yeast तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.